वर्षामध्ये 12 अमावस्या येतात आणि 12 अमावस्यापैकी ज्या काही खास अमावस्या असतात, मोठ्या अमावस्या असतात, त्या अतिशय महत्त्वाच्या असतात. जसे की सोमवती अमावस्या, त्यानंतर शनी अमावस्या आणि आता जी येणार आहे ती मौनी अमावस्या. तर अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की मौनी अमावस्या ही 28 तारखेला आहे की 29 तारखेला आहे. तर 28 तारखेला संध्याकाळी 7:36 मौनी अमावस्याला सुरुवात होणार आहे आणि 29 तारखेला रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळी 6:05 ही अमावस्या असणार आहे. तर अमावस्या ही 29 तारखेलाच असणार आहे, म्हणजे सूर्याने पाहिलेला दिवस आपण पकडत असतो, त्यामुळे अमावस्या ही 29 तारखेलाच असणार आहे. तर मौनी अमावस्येच्या नावामध्येच कळून येते की मौनी अमावस्या म्हणजे मौन, तर मौन धारण करणे, जे काही आपण दिवसभरामध्ये बोलत असतो किंवा आपण नकळत कुणाला काही बोलून जातो किंवा सतत आपण बडबड करत असतो, आपल्याच्याने लहान असो किंवा मोठा असो, कधी आपल्याला खूप राग आला तर आपण पटकन चटकन असं बोलून देतो. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन धरून व्रत केलं जाते. तर तुमच्याकडून जर शक्य असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही मौन व्रत हे नक्की धारण. मौनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही दिवसभरात जर का मौन व्रत धारण करू शकत नसाल तर ॲटलिस्ट फक्त अर्धा किंवा 1 तास देखील तुम्ही मौन व्रत धारण करू शकता. याने देखील आपण असं म्हणू शकतो की एक प्रकारे प्रायश्चित करणं होते की आपण चुकून कोणाला काही बोलून गेलो असेल, काही चुकीचं बोलून गेलो असेल, कधी आपल्यामुळं कोणाचं मन दुखलं असेल तर ते देखील एक मौनी अमावस्येच्या दिवशी एक प्रायश्चित्त समजल्या जाते. आणि या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णू आणि महादेवाची सेवा उपासना करू शकता, तुम्ही मंत्र जप करू शकता. मौनी अमावस्येच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे आणि यावेळेस तर 144 वर्षानंतर महाकुंभ चालू आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी तिथे असणार आहे. कारण की त्यामागचं कारणच तसं आहे की जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा जो अमृत कलश समुद्रमंथनातून बाहेर आला होता त्या अमृत कलशातले काही थेंब हे प्रयागराज इथे पडलेले आहेत आणि काही तीर्थक्षेत्री असे पडलेले आहेत जिथे प्रचंड गर्दी मग त्या दिवशी होते. कारण की असं मानलं जाते की त्या दिवशी जर का तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर भगवान श्री हरी विष्णू यांची प्राप्ती होते. त्यामुळे अनेक भाविक तिथे जाऊन गर्दीही करत असतात. परंतु आपण आता सगळेजण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करू शकतील असं नाही, किंवा तुमच्या घराजवळ कुठे तीर्थक्षेत्र असेल तुम्ही तिथे जाऊन स्नान करू शकत असाल तर नक्की करा. परंतु तसं जर का शक्य नाही झालं तर मग आपण आपल्या घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता करा, घर अतिशय नीट क्लीन करा, देवघराची तुम्ही स्वच्छता करा. यामुळे देखील आपल्या घरामध्ये देव प्रसन्न होतात, पितृदेवता देखील प्रसन्न होते. अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांना देखील प्रसन्न करण्यासाठी हा दिवस असतो. पितृतर्पण देखील या दिवशी केले जाते. तुमच्या जीवनामध्ये म्हणजे काही अडचणी असतील, संतान प्राप्ती होत नसेल, काही काही घरामध्ये वंशवृद्धी होत नाही, म्हणजे खूप काही सगळे उपाय करून झाले, डॉक्टरचे सगळे उपाय करून झाले तरीसुद्धा वंशवृद्धी होत नाही. खूप ठिकाणी लग्न देखील होत नाही, म्हणजे लग्नाचा मुलगा मुलगी आहे, काही व्यवस्थित आहे, एज्युकेटेड आहेत, सगळं काही व्यवस्थित आहे, तरीसुद्धा योग जुळून येत नाही किंवा लग्नाचं म्हणजे सगळं सुयोग्य म्हणजे सगळं काही सगळं चांगलं असताना देखील योगच जुळून येत नाही किंवा लग्न होत नाही, लग्नामध्ये बाधा निर्माण होतात, मुलांमध्ये आणि वडिलांमध्ये पटत नाही किंवा मुलं आता खूप चिडचिड झाले आहेत, हट्टी झाले आहे, त्यांचं आणि वडिलांचं पटत नाही, घरामध्ये ते मोठ्यांचं ऐकत नाही किंवा त्यांच्या करिअरमध्ये देखील प्रगती होत नाही, तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमची पितरांची देखील सेवा करू शकता. जर का नाराज असतील तर मग ह्या गोष्टी घरामध्ये घडत राहतात, म्हणजे वृद्धी होत नाही, मुलांचे लग्न होत नाही, खूप अडथळे जीवनामध्ये येत असतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून पितरांची देखील सेवा ही करायची असते. तर तुम्ही देवतांची सेवा करा, त्यासोबतच तुम्ही पितृदेवतांची देखील या दिवशी सेवा करायची आहे. या दिवशी आवर्जून भगवान श्री हरी विष्णू यांना पांढरे फुलं त्यासोबतच पांढरे तीळ अर्पण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा देखील जप तुम्ही या दिवशी करू शकता. त्यासोबतच पितृदेवतांचा देखील जप करायचा आहे. ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये हे जे काही दुःख आहेत, हे जे काही संकट आहेत, हे दूर होऊ द्या, मी यासाठी तुमची सेवा करतो आहे. ही प्रार्थना तुम्ही या दिवशी नक्की करा. तुमच्या जीवनात जे काही संकट असेल, म्हणजे मुलांचे लग्न जमत नसतील किंवा मुलांची प्रगती होत नसेल, करिअरमध्ये प्रगती होत नसेल, वंशवृद्धी होत नसेल, आईवडिलांचं आणि मुलांचं पटत नसेल, तर तुम्ही तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे पितृदेवतांना. या मौनी अमावस्येचं अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी पितृदेवांची सेवा ही आवर्जून करा. या दिवशी महादेवांची देखील सेवा केली जाते. तुम्ही घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन महादेवांच्या पिंडीला तुम्ही अभिषेक करू शकता, महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आणि त्यासोबतच मौनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही मौन व्रत धारण केलं तर मौन व्रत जर समजा धारण केलं आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि महादेवांची सेवा उपासना जर तुम्ही या दिवशी केली तर असं म्हटलं जाते की तुमच्या जीवनात जे काही दुःख आहे ते दूर होते. त्यासोबतच तुमच्यापासून जे गेलेला कोणी दूर व्यक्ती आहे तो देखील परत यायला मदत होते. एवढं महत्त्व या मौनी अमावस्येचं आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती राहावी, पितृदेवतांचा नेहमी करता आशीर्वाद राहावा, त्यामुळे या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही मौन व्रत नक्की धारण करा तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर, आणि सेवा उपासना देखील नक्की करा. बघा, प्रत्येक अमावस्या काही म्हणजे अमावस्या ही काही वाईट नसते, अमावस्या देखील हे आपल्या चांगल्यासाठीच असते. या अमावस्येच्या दिवशी तुमच्याच्याने ज्या ज्या शक्य झाल्या त्यात तुम्ही सेवा करा. तुम्हाला ज्या गुरुचा मंत्र जप करायला आवडतो, जे गुरु तुमच्या आवडीचे त्यांचा तुम्ही मंत्र जप करू शकता, तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करू शकता. एक एक माळ जरी तुम्ही घेतली तरीसुद्धा चांगल्या. भगवान श्री हरी विष्णू यांच्या मंत्राची तुम्ही एक माळ घेऊ शकता, महादेवांच्या मंत्राची तुम्ही एक माळ घेऊ शकता, ओम नमः शिवाय या मंत्राची तुम्ही एक माळ घेऊ शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं देखील तुम्ही एक माळ जप हा करू शकता. तर या प्रकारे मौनी अमावस्या ही साजरी करायची आहे. मौनी अमावस्येचं जर का व्रत तुमच्याच्याने करणं शक्य झालं नाही दिवसभर, आता सगळ्याच्याने शक्य होणार नाही, आता घरात मुलं वगैरे असतात, आपल्याला तर बोलावंच लागते, मौनव्रत धारण करणं होणार नाही, परंतु तरी देखील अर्धा एक तास तरी तुम्ही शांत बसून भगवंताची सेवा जरी केली तर खूप मोठी गोष्ट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.